आज आपण गुरु शिष्य कथा काय आहे ते पाहणार आहोत. एका गावातून एक गुरु आणि शिष्य जात होते. बराच वेळ चालल्यानंतर त्यांना तहान लागली म्हणून ते एका शेतात पोचले. ते शेत खूप मोठं आणि सुपीक होतं, पण ते शेत बघून वाटत होतं की मालकाचं त्या शेताकडे फारसं लक्ष नाही. तिथे एक झोपडी होती. दोघांनी झोपडीचा दरवाजा ठोठावला. आतून एक व्यक्ती पत्नी व मुलासह बाहेर आले. सर्वांनी फाटलेले जुने कपडे घातले होते. गुरूंनी अतिशय नम्र विनंती केली की पिण्याचे पाणी मिळेल का? त्या माणसाने त्या दोघांना पाणी दिले. पाणी पिऊन झाल्यावर गुरु म्हणाले की तुझे शेत खूप मोठे आहे, पण त्यात एकही पीक आले नाही. मग तू आपला उदरनिर्वाह कसा चालवतोस? तो माणूस म्हणाला, गुरुजी, आमच्याकडे एक म्हैस आहे जी भरपूर दूध देते आणि त्यातील काही दूध विकून आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो आणि उरलेले दूध खाऊन उदरनिर्वाह करतो. संध्याकाळ झाली होती आणि खूप उशीर झाला होता. म्हणून गुरुजींनी शिष्याला सांगितले की आपण इथे रात्र घालवू आणि सकाळी लवकर निघू. गुरुने त्या कुटुंबाकडे तेथे राहण्याची परवानगी मागितली आणि ते दोघेही तेथेच राहिले. मध्यरात्री गुरुंनी शिष्याला उठवले आणि म्हणाले, चल, आपल्याला भविष्यासाठी यावेळी येथून निघायचे आहे आणि त्याच वेळी या कुटुंबातील म्हैस घेऊन जंगलात कुठेतरी सोडू. आपल्या गुरूंच्या या बोलण्याने शिष्याला आश्चर्य वाटले, कारण ज्या गुरुने त्याला योग्य मार्गावर चालायला शिकवले होते, आज तेच गुरु त्याला कोणाचे तरी वाईट करायला सांगत होते. पण गुरु काय करू शकतो? शेवटी ते गुरुच होते. म्हणून त्यांनी गुरूंच्या बोलण्याशी सहमती दर्शवली. दोघेही त्या माणसाच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले आणि त्या म्हशीला जंगलात अशा ठिकाणी सोडले जिथून त्या म्हशीला परतणे अशक्य होते. या घटनेनंतर शिष्याचे मन अस्वस्थ वाटू लागले. सुमारे दहा ते अकरा वर्षांनी जेव्हा तो मोठा गुरु बनला, तेव्हा त्याने विचार केला की त्या माणसाला भेटून त्याला आर्थिक मदत करू, जेणेकरून त्या दिवशी झालेल्या चूक सुधारता येईल. शिष्य त्या माणसाच्या मदतीसाठी निघाला आणि बराच वेळ चालल्यानंतर तो त्या माणसाच्या घरी पोचला. पण तेथे पोचल्यावर शिष्याला आश्चर्य वाटले. तिथे त्याला खूप हिरवळ दिसली. तिथे मोठमोठी फळझाडं लावलेली होती आणि छान मोठं घर बांधलेलं होतं. तेव्हा शिष्याला वाटले की म्हैस गेल्यानंतर घरच्यांनी सर्व काही विकले आहे असे दिसते. असा विचार करून शिष्य निघून जाऊ लागला. तेव्हाच त्याने तो माणूस पाहिला आणि म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नसाल, पण मी माझ्या गुरुसोबत खूप वर्षांपूर्वी तुमच्या घरी आलो होतो. तो माणूस निराशेने म्हणाला, हो, तो दिवस मी कसा विसरू शकतो? तू मला न सांगता इथून निघून गेलास आणि आमची म्हैसही त्या दिवशी कुठे गेली ते कळले नाही आणि आजपर्यंत परत आली नाही. बरेच दिवस या गोष्टीची काळजी वाटू लागली आणि काय करावे हे समजत नव्हते, पण जगण्यासाठी काही काम करावे लागेल. मग एक दिवस मी लाकूड तोडून विकू लागलो आणि हळूहळू पैसे वाचवून मी माझ्या शेतात पिके घेऊ लागलो. मग मला थोडा नफा होऊ लागला. त्या नफ्याने मी फळझाडे लावली. त्यामुळे मला भरपूर नफा मिळू लागला आणि माझे काम चांगलेच झाले. सध्या मी जवळच्या गावातील सर्वात मोठा व्यापारी आहे. तो माणूस पुढे म्हणाला, त्या दिवशी माझी म्हैस गेली नसती तर कदाचित आज माझ्यासोबत हे सर्व घडले नसते. त्यामुळे इतर कोणाला काम करायचे नव्हते. मी म्हैस निघून गेल्यावर काहीतरी नवीन करण्याचा विचार केला आणि आज त्याचा परिणाम माझ्यासमोर आहे. हे सर्व ऐकून शिष्य म्हणाला, पण हे सर्व तुला पूर्वीही करता आले असते. तो माणूस म्हणाला, हो, नक्कीच करू शकतो. पण त्यावेळी माझे काम कोणतेही कष्ट न करता चालू होते आणि हे काम करण्यास मी सक्षम होत आहे असे मला कधीच वाटले नाही. त्यामुळेच मी कधीच काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नसताना मला वाटलं की काहीतरी वेगळं काम सुरू करावं, जेणेकरून मी माझ्या कुटुंबाची चांगली काळजी घेऊ शकेन. मग मी मनात ठरवलं की आत्ता काहीतरी करायचे आहे आणि जे काही करेन ते पूर्ण मेहनतीने आणि प्रामाणिकपणे करेन. त्याचप्रमाणे आज मी यशाच्या या टप्प्यावर आहे. तर आज या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळालं? आयुष्यात या म्हशीसारखा काही अडथळा आहे का जो तुम्हाला चांगलं आयुष्य जगण्यापासून रोखत आहे? जर तुम्हाला असं वाटत असेल तर पुढे जाण्याची हिंमत दाखवा आणि जगाला काहीतरी वेगळं दाखवा, कारण प्रत्येकामध्ये काही ना काही कौशल्य असतं, निश्चितपणे लपलेलं आहे. फक्त आपले कौशल्य बाहेर आणण्याची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका.